Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर बघा, मला बऱ्याच कमेंट्स आल्या ताई की आम्हाला रोज स्वामी सेवा करणं शक्य होत नाही, तर आम्ही कसं म्हणजे काय करू, म्हणजे कशी सेवा करू स्वामींची की जेणेकरून आमचे प्रश्न मार्गी लागतील आणि आम्हाला स्वामींची भक्ती करायला मिळेल. तर मला मला माहिती आहे की आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कोणाला जॉबचं कोणाला जॉबमुळे जमत नाही आहे, कोणाला घरच्या कामामुळे वेळ मिळत नाही आहे किंवा कोणाला म्हणजे बऱ्याचशा अशा अडीअडचणी असतात की जेणेकरून आपल्याला स्वामींची सेवा करायला वेळ मिळत नाही आहे. तर त्यांच्यासाठी मी एकच सांगू इच्छिते की तुम्हाला जर काहीच जमत नाही आहे ना तर तुम्ही कमीत कमी स्वामींची एक माळ तरी जप करा. जर एक माळ जरी नाही जपली तुम्हाला तर कमीत कमी चालता बोलता स्वामींचं तुम्ही नामस्मरण करत राहा. आणि तेही तुम्हाला जमत नसेल तर कमीत कमी तुम्ही दर गुरुवारी फक्त आणि फक्त गुरुवारी तरी कमीत कमी स्वामींची सेवा करा. तुम्ही ज्या देवाला मानता, आता कोणी साईबाबांना मानत असेल किंवा कोणी गजानन महाराजांना मानत असेल, कोणी कोणी दत्त महाराजांना मानत असेल किंवा त्यांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा असेल तर तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीचा असेल तर तुम्ही ज्या कोणत्या देवाला मानता, ज्या कोणत्या देवाचा वार असेल त्या दिवशी तरी कमीत कमी तुम्ही वेळ काढा. जर तुम्ही आता समजा ऑफिसला सात वाजता जाणार असाल आणि तुम्ही रोज जर सहा वाजता उठत असाल किंवा पाच वाजता उठत असाल तर त्या तर ज्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे म्हणजे फक्त गुरुवारी, त्या दिवशी कमीत कमी तुम्ही साडेचार वाजता उठा, चार वाजता उठा, स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करा, पूजा करा आणि त्यानंतर तुम्ही ऑफिसला जा, तुम्ही तुमच्या कामाला जा. कमीत कमी ज्या दिवशी आपल्या गुरूंचा वार असतो त्या दिवशी तरी तुम्ही हा वेळ काढा. तुम्हाला फक्त महिन्यातून किंवा आठ दिवसातून एक वेळेस तुम्हाला हा म्हणजे वेळ काढायचा आहे, तोही तुम्हाला अर्धा किंवा एक तास काढायचा आहे. रोज होणं शक्य नाही आहे तर दर गुरुवारी तरी कमीत कमी ही सेवा करायला विसरू नका. तर गुरुवारच्या सेवा तुम्हाला माहितीच आहेत की मूर्ती जर असेल तर स्वामींच्या मूर्तीचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचं पाठ करायचं आहे. तर पाठ करणं तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी तीन तीन अध्याय तरी वाचा. आता समजा तुम्हाला एका बैठकीमध्ये पूर्ण एक ते एकवीस अध्याय वाचणं शक्य नाही आहे तर तुम्ही समजा सकाळी सात अध्याय वाचले, दुपारी सात वाचले आणि संध्याकाळी सात वाचले तरीही चालेल. पण जर शक्यतो तुम्हाला एका बैठकीमध्ये ह्या सगळ्या सेवा करणं शक्य असेल तर तुम्ही एका बैठकीमध्येही करू शकता. त्याच्यानंतर tarakmantra म्हणायचा आहे.
चौदावा अध्याय वाचायचा आहे आपल्याला. गुरुचरित्र ग्रंथातला चौदावा अध्याय वाचायचा आहे. जमलंच तर आपल्याला घोरकष्टोद्धरण घोरकष्टोद्धरण स्तोत्रही म्हणायचं आहे. म्हणजे या सगळ्या यापैकी तुम्हाला कोणतीही सेवा फक्त गुरुवारी करता येत असेल तर तुम्ही नक्की करू शकता. काहीच जर जमलं नाही तर तुम्ही कमीत कमी दहा मिनिट बसून तरी स्वामींचं नामस्मरण करा. आता मला माहिती आहे की तुम्ही घरात मुलं बाळं असतात, सासू सासरे असतात किंवा दीर जावई असतात, जॉईंट फॅमिली असते, यांचा सगळ्यांचा स्वयंपाक, कामं, घरातली परत नातेवाईक येणं जाणं, कोणाला चहा देणं, पाणी देणं, हे बरेचसे कामं आपल्या घरातल्या स्त्रीला करावी लागतात. त्याच्यामुळे टाईम मिळत नाही. पण जर तुमची इच्छा असेल तर स्वामी तुमच्याकडून ही सेवा शंभर टक्के करून घेणार. फक्त तुम्ही तयारी तर ठेवा तुमची सेवा करण्याची. मी तुम्हाला शाश्वती देते की जर तुमची इच्छा असेल तर स्वामी नक्की आणि नक्की तुमच्याकडून ही सेवा करून घेणार. फक्त गुरुवारी करायची हो तुम्हाला. आठ दिवसातून हा एकदा एक तासाचा वेळ काढायचा आहे. जर तुम्हाला तुम्ही मागताना स्वामींकडे किंवा तुमच्या गुरूंकडे भरभरून मागता, पण जर गुरूंसाठी स्वामींसाठी जर तुम्हाला वेळ काढायचं म्हटलं की तुम्ही म्हणता मला शंभर कामं आहेत, मला वेळ मिळत नाही आहे, माझ्या घरात अशा अडीअडचणी आहेत, पण तुमची इच्छा असेल ना तर तुम्हाला दहा मिनटंही निघू शकतात. आपण म्हणतो ना, जिथे आवड असते तिथे आपल्याला सवड मिळते. तसंच आपल्या सेवेचंही आहे. जर तुम्हाला स्वामींच्या सेवेची जर आवड असेल तर नक्कीच तुम्हाला वेळ निघेल. तुम्ही जर दुपारी झोपत असाल, आता समजा तुम्ही दुपारी एक तास जर झोप घेत असाल तर ती झोप तुम्ही घेऊ नका, त्याच्याऐवजी तुम्ही स्वामी सेवा करा. त्याच्यानंतर जर सकाळपर्यंत तुम्ही सात वाजेपर्यंत झोपत असाल किंवा आठपर्यंत झोपत असाल, जास्त वेळ जिथे तुम्हाला सात ते आठ तासाची झोप घ्यायची आहे त्या त्या दिवशी तुम्ही कमीत कमी फक्त चार तासाची किंवा पाच तासाची झोप घ्या, एक दोन तास कमी घ्या. का तर एक दोन तास आपल्या स्वामींच्या सेवेसाठी घालवा, कारण ती सेवा आपल्या आयुष्याचं सोनं करणारी असेल. बघा, तुम्ही हे जर एक महिना करून पाहिलं ना, एक महिना कंटिन्यू, ज्या दिवशी तुम्ही गुरुवारच्या सेवेला सुरुवात कराल ना त्या दिवसापासूनच तुमचे प्रश्न मार्गी लागायला सुरुवात होईल. आणि जसजसे तुम्ही दर गुरुवारी ही सेवा कराल तसतसं तुमच्या आयुष्यामध्ये नवीन काहीतरी चांगल्या गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील. एका महिन्यामध्ये तुमचे सगळे जवळपास प्रश्न सुटलेले असतील. बघा, ह्या सेवेला असं काहीच बंधन नाही आहे. आपले स्वामी आपल्याला कधीच असं म्हणत नाहीत की तुम्ही दहा वर्षापासून स्वामी सेवेत आहात म्हणजे मी तुम्हाला लगेच पावतो आणि हा भक्त दोन दिवसापासून स्वामी सेवेत आलाय म्हणून मी त्याला पावत नाही. स्वामींना तुम्ही किती वर्षापासून स्वामी सेवेत आहात त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. स्वामींना फक्त आणि फक्त आपली श्रद्धा, आपला विश्वास किंवा आपली भक्ती प्रिय आहे. तुम्ही किती मनापासून स्वामींची सेवा करता किंवा किती मनापासून तुम्ही स्वामींना हाक मारता ते खूप महत्त्वाचं आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला जसं जमेल ना तसं तुम्ही गुरुवारी तरी कमीत कमी वेळ काढून स्वामींची सेवा करा आणि नक्कीच तुम्ही स्वामींची स्वामींना प्रसन्न करा. कारण स्वामींची जर कृपा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर झाली, आपल्यावर झाली तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही संसारिक प्रश्न असतात ते उरतच नाहीत. हे संसारिक प्रश्न प्रत्येकाला आहेत. जो कोणी संसार करून परमार्थ साधतो त्या प्रत्येकाला हा प्रश्न असतात. पण त्या सेवेतूनही, त्या संसारिक प्रश्नातूनही ज्याला मुक्ती मिळते त्याला ती कोणाला मुक्ती मिळते? जो स्वामींची सेवा करतो त्यालाच मुक्ती मिळते. आता बघा, बरेच जण म्हणतात की कष्ट केलं किंवा चांगले आचरण ठेवले, चांगले कर्म केले तर मग कशाला स्वामींची सेवा करायची किंवा कशाला मग देवदेव करायचा. तर तसं नाही आहे. आपल्या मेहनतीसोबतच किंवा आपल्या कष्टासोबतच जर आपण स्वामी सेवा ठेवली किंवा आपले आपल्या कष्टासोबतच जर आपल्या नशिबाची साथ असेल तरच आपल्याला शंभर टक्के आपण यशस्वी होतो. हे हे कोणी जरी मानत नसलं तरी मी स्वतः सत्य मानते हे, कारण आपण भर भरपूर वेळेस मी अनुभवलं आहे. मी खूप कष्ट करायचे, मेहनत करायची, पण मला यश मिळत नव्हतं. पण जेव्हा मी कष्टासोबतच स्वामींची सेवा करायला लागले, स्वामींच्या सेवेत आले, तेव्हा मला इतकं स्वामींनी भरभरून दिलं, इतकं भरभरून दिलं की मला आज स्वामींकडे काय मागावं हाच प्रश्न उरतो. हे प्रत्येक भक्ताच्या बाबतीत असंच होतं. जेव्हा आपण कोणत्या ना कोणत्या तरी कारणावरून किंवा कोणत्या ना कोणत्या तरी प्रश्नावरून स्वामी आपल्याला स्वामी सेवेत आणत असतात. कारण कोणताच ज्याच्याकडे जर प्रश्नच नसेल तर तो स्वामी सेवा करणारच नाही, किंवा ज्याला दुःखच नाही आहे तो स्वामी सेवा करणारच नाही, स्वामींपर्यंत पोहोचणारच नाही, परमेश्वराकडे दोन हात करणारच नाही. ज्याला दुःख आहे, ज्याला प्रश्न आहेत, ज्याला अडचणी आहेत, तोच फक्त स्वामींपर्यंत जातो, तोच फक्त स्वामींपर्यंत दोन हात करतो, स्वामींना प्रार्थना करतो, स्वामींची सेवा करतो, परमेश्वराची सेवा करतो. तर जेव्हा आपण दुःखात असतो, आता समजा कोणी लग्नाच्या प्रश्नामुळे स्वामी सेवेत आला असेल, कोणी नोकरीच्या प्रश्नामुळे स्वामी सेवेत आला असेल, कोणी घरातल्या अडचणींमुळे स्वामी सेवेत आला असेल, कोणत्या ना कोणत्या तरी प्रश्नामुळे स्वामी नक्कीच त्याला स्वामी सेवेत आणत असतात. पण स्वामी सेवेत टिकून राहणं हे आपल्यावर आहे. कारण स्वामी सेवेत येणं जरी आपली इच्छा असली तरी स्वामी सेवेत कसं टिकून राहायचं आणि स्वामींची सेवा कशी करायची ते आपल्यावर आहे. कारण आपण म्हणतो की मी खूप दिवसापासून स्वामी सेवेत आहे पण मला काहीच अनुभव येत नाही, मग आपण लगेच स्वामी सेवा सोडून देतो, हार मानतो. पण असं करायचं नाही. एकदा आपण स्वामी सेवेत आलोय ना तर आपण सगळं स्वामींवर आपला जीवनाचा, आयुष्याचा सगळा योगक्षेम स्वामींवर सोडून द्यायचा आणि स्वामींची सेवा करत राहायचं. एक ना एक दिवस स्वामी आपल्याला नक्की संकटातून सोडवणार, नक्की आपल्या प्रश्नाचं उत्तर देणार. मग ते स्वप्नात येऊन असू द्या, कोणाच्या माणसाच्या मार्फत असू द्या, कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन आपल्याला स्वामी नक्की आणि नक्की दर्शन देत असतात.
तर तुम्ही जर तुम्हाला जर रोज swamiseva करायला वेळ मिळत नसेल तर तुम्ही कमीत कमी गुरुवारी तरी स्वामींची सेवा करा, तुमच्या गुरूंची सेवा करा. कारण असं म्हणलेलं आहे की आपण जर गुरूंना म्हणजे आपण जर संकटात असू तेव्हा गुरूंनी म्हणजे ईश्वराने जरी आपल्याला वाचवलं नाही तरी गुरु आपल्याला वाचवतात. पण जर गुरूंनी आपल्याला वाचवलं नाही तर ईश्वरही आपल्याला वाचवत नाहीत. म्हणून गुरूंची सेवा करायला कधी विसरू नका, कारण एक वेळेस ईश्वर जरी कोपला तरी गुरु आपल्याला वाचवतो. त्यामुळे जेवढी तुम्हाला गुरूंची सेवा करता येईल ना तेवढी तुम्ही सेवा करा, गुरूंना प्रसन्न करा. आणि गुरुला प्रसन्न करण्याचा वार म्हणजेच आपला गुरुवार आहे. त्यामुळे जेवढी जमेल, जशी जमेल तशी तुम्ही दर गुरुवारी ही सेवा करायला विसरू नका. कमीत कमी स्वामींचं swamicharitrasaramrut वाचा, स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करा, स्वामी समर्थ मंत्राचा जप करा, tarakmantra म्हणा, घोरकष्टोद्धारण स्तोत्राचं पठण करा, चौदावा अध्याय वाचा. यापैकी तुम्हाला ज्या सेवा जमतील ना त्या सेवा तुम्ही दर गुरुवारी करा. रोज जरी तुम्हाला वेळ मिळत नसेल ना तरी दर गुरुवारी करा. बघा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यातून जर तुम्हाला काही अनुभव आले तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.